MAREGAON WARTA.
एसटी प्रवर्गातून बंजारा व धनगर समाजाला आरक्षण देण्यास आदिवासी समाजाचा विरोध. पांढरकवड्यात आदिवासी समाजाचा भव्य आक्रोश मोर्चा. बंजारा समाजाचा आदिवासीमध्ये समावेश करण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी आदिवासी बांधवांनी तहसील कार्यालयावर धडक दिली. आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने येथील तालुका स्टेडियमवरून निघालेल्या या आक्रोश मोर्चाने संपूर्ण शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. ढोल ताशाच्या वाद्यांसह आपल्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले आदिवासी बांधव या मोर्चाचे विशेष आकर्षण होते. या मोर्चात तालुक्यातील अनेक गावावरून आलेल्या महिला व पुरुष सहभागी झाले होते. आदिवासी आक्रोश मोर्चाचे नेतृत्व माजी खासदार बापूराव सोयाम, माजी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष भाऊराव मरापे, माजी पंचायत समिती सभापती रितेश परचाके, पांडुरंग कुमरे, बंडू सोयाम, भीमराव कोरवते, आकाश आत्राम, अनिल किनाके, लेतुजी जुनघरे, संदीप पवार, आदिवासी कृती समितीच्या सुवर्णा वरखडे, मिथुन सोयाम, मनोहर कोटनाके, निकेत आत्राम, नागोराव गेडाम, विलास जुमनाके, अजय आत्राम, कुणाल कुडमेथे, वासू नैताम, संभा मडावी, पवन कुडमेथे, प्रशांत सुरपाम, संतोष पेंदोर, अमोल तोडसाम, अमोल पुसनाके, अतुल मेश्राम यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव उपस्थित होते.